नमस्कार तर मंडळी, गणपती बाप्पा यायचे म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करतो किंवा घरात गोड अशा पदार्थ करत असतो. तर त्यासाठी आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होणारे पनीरचे मोदक करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो पनीर असं बारीक तुकडे करून घेतलेलं आहे आणि आता ते मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद करून पनीर थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं. तर पनीर आपलं बारीक झालेलं आहे आणि आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तूप वितळल्यानंतर आपण जे पनीर पनीर बारीक करून घेतलं होतं ते कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. सर्व पनीर कढईमध्ये टाकून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी फुल ठेवायची. कढई चांगली गरम झाल्यानंतर मग मात्र गॅसची फ्लेम कमी करायची आणि मी इथे पितळी कढईचा वापर केलेला आहे. नॉनस्टिकची कढई वापरायची सुद्धा आवश्यकता नाही. आणि अर्धी वाटी मी इथे दूध पावडर घेतलेली आहे. ती दूध पावडर कुठल्याही किराणा दुकानात मिळते आपल्याला. आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. पिठी साखर सुद्धा घेतलेली नाही, तुम्ही पिठी साखर सुद्धा घेऊ शकतात. आणि आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरती म्हणजे मंद आचेवर मिश्रण एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे मिश्रण खाली लागलं नाही पाहिजे. आणि पहा, साखर पूर्ण वितळलेली आहे. मिश्रण आपलं थोडंसं पातळ झालेलं आहे आणि आता थोडासा मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, मिश्रण आपलं थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि या मिश्रणाचे तुम्ही पेढे सुद्धा बनवू शकतात, कारण मिठाईवाल्याकडे जे पेढ्यांची चव लागते अगदी तशीच या पेढ्यांची म्हणजे मोदकाची चव लागते. त्यामुळे याचे मोदक किंवा पेढे सुद्धा बनवू शकतात. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात तयार होणारे असे हे मोदक आहेत. पहा, आपलं जे मिश्रण आहे ते त्याचा घट्ट गोळा तयार व्हायला लागलेला आहे. कढई सोडायला लागलेला आहे मिश्रण. अगदी जास्त सुद्धा घट्ट करायचं नाही. गॅस मी आता बंद केलेला आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यावरती ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हाताने अगदी दाबून घ्यायचं मिश्रण. तर पहा, मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेत आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम तुम्हाला टाकायचे असले तर टाकू शकतात. काजूचे तुकडे टाकल्यानंतर मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही कलर सुद्धा टाकू शकतात कुठला, म्हणजे अगदी छान मोदकांचा कलर दिसतो. तर पहा, मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि असा छोट्या आकाराचा मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे. या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं सुरुवातीला, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते अगदी छान निघतात. तूप लावल्यानंतर दोन्ही साच्यामध्ये अगदी थोडं थोडं सारण भरून घ्यायचं, म्हणजे जे मोदक आहे आपला तो अगदी छान तयार होतो. पहा, या पद्धतीने सारण भरून घ्यायचं आणि मोदकाचा जो साचा आहे तो बंद करून घ्यायचा आणि अगदी त्याच्या सर्व बाजूने आलेलं जे सारण आहे, मिश्रण आहे ते थोडंसं काढून घ्यायचं आणि छान अगदी मोदक दाबून घ्यायचा, म्हणजे एकदम छान आपला मोदक तयार होतो. पहा, एकदम छान आपला मोदक तयार झालेला आहे.
आणि याच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्यायचे. पहा, एकदम छान आपला मोदक तयार झालेला आहे आणि दुसरा सुद्धा मोदक मी अगदी तसाच तयार करून घेत आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि घाईच्या वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारे मऊ लुसलुशीत असे मोदक आहेत. तर या गणपती बाप्पाला तुम्ही असे पनीरचे मोदक नक्की करून पहा, अगदी छान असे मोदक तयार होतात. पहा, दुसरा सुद्धा मोदक आपला छान तयार झालेला आहे आणि सर्व मोदक मी या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. पहा.